शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिला आहे. प्रिव्ह्यू कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती जे कोण नवीन आला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे. व्ही पी एन तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. प्ले स्टोअरवरून तुम्ही एक कोणतंही व्ही पी एन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि ते सुरुवातीला कनेक्ट करून घ्यायचं आहे. व्ही पी एन कनेक्ट करायचं आहे. व्ही पी एन कनेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बॅक येऊन जायचं आहे. इथून बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो, जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं.
मित्रांनो, कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर जे काय फोटोचं ऑप्शन आहे, फोटोवरती क्लिक करायचे. तुमचा कुठलाही एक फोटो असेल ते तुम्ही ॲड करून घ्यायचा मित्रांनो. तर मी फोटो ॲड करून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर फोटो ॲड झालेला आहे मित्रांनो, फोटो ॲड झालेला आहे. फोटोवरती क्लिक करायचे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर रेशोवरती क्लिक करायचे आणि nine into sixteen ratio select करून घ्यायचा आहे. आणि तुमचा जो काही फोटो आहे पूर्णपणे असा फुल करून तुमच्या जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला पूर्णपणे फोटो सेट करून घ्यायचा आहे. फोटोची जी काही लेंथ आहे अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्याच्या नंतर इथं तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचे आहे आणि जे काही ओव्हरलीचं ऑप्शन आहे ओव्हरलीवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचे आहे. आणि जे काही मी तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, जो काही बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. आता ह्याच्या बीटमार्कच्या समोर येऊन जायचे आणि बीटमार्कवरती क्लिक करायचे. आता ह्याच्या ह्याच्या लेंथला आल्याच्या नंतर ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला इथे स्प्लिट करून डिलीट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, पूर्णपणे आपला जो काही व्हिडिओचा सेटअप होता पूर्ण सेट झालेला आहे. आता तुम्हाला जो काही फोटो आहे अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचा आहे. इथं जिथं जिथं तुम्हाला अशा प्रकारे फ्लॅश चमकून बीट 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 पडताना दिसते इथे यायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचे, फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचं जिथं तुम्हाला दुसरी बीट पडती आहे अशा प्रकारे फ्लॅश चमकलं की फोटो स्प्लिट करायचा आहे. समोर यायचं आहे जिथं आपली तीन नंबरची बीट पडती पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे फ्लॅश चमकलं की इथे येऊन फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला दहा बीट स्प्लिट करून घ्यायचे आहेत मित्रांनो. अशा प्रकारे फोटो स्प्लिट करून घेतल्याच्या नंतर ह्याचा जो काय व्हिडिओ खाली जो काय आपण बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केला आहे त्यावरती क्लिक करायचे, साईडला येऊन जायचे. साईडला आल्याच्या नंतर इथं जे काय तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याचा जो काय ऑडिओ असेल हे तुमच्या व्हिडिओमध्ये एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. अशा प्रकारे एक्स्ट्रॅक्ट झालेला आहे मित्रांनो. आणि इथून बॅक यायचे आणि हा जो काय आपण बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केलेला आहे डिलीट करून घ्यायचा आहे. बीटमार्कचा व्हिडिओ डिलीट केल्याच्या नंतर मित्रांनो आता इथून पुढची जी काय स्टेप आहे मी तुम्हाला माझ्या मेन व्हिडिओवरती घेऊन चालतो आणि दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता मित्रांनो. असं तुम्हाला दहा बीट स्प्लिट करून घ्यायचे आहे. दहा बीट स्प्लिट केल्याच्या नंतर आता तुम्हाला मी सांगतो अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. सुरुवातीचे तीन फोटो जे आहेत ते सोडून द्यायचे. चौथा फोटो आहे का त्या चौथ्या फोटोच्या से लेवलला येऊन जायचे आहे. सहा सेकंदाच्या पुढचा जो काय चौथा फोटो आहे ह्या चौथ्या फोटोच्या लेवलला येऊन जायचे. ह्याच्या लेवलला आल्याच्या नंतर ओव्हरलेवरती क्लिक करायचे. ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून तुमचा जो कुठला आहे आता आपण जो काय वर फोटो ॲड केलेला आहे तोच फोटो डबल ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर हे जे काय खाली ॲड होऊन जाईल, खाली ॲड करून घ्यायचं आहे. खाली ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे इथपर्यंत सेट करून घ्यायची आहे मित्रांनो. प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो ह्याची. आणि ह्यालाच तुम्हाला इथे डबल एकदा कॉपी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचं आहे आणि ह्यालाच तुम्हाला एकदम शेवटला एक ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जे काय शेवटला आपण फोटो आहे अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर असे फक्त इथं तुम्हाला दोन फोटो एक्स्ट्रा ॲड करून घ्यायचे आहे. ते ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो आता सुरुवातीला येऊन जायचे. आता जे काय आपल्याला ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे त्यासाठी तुम्हाला
हा जो काय सुरुवातीचे दोन फोटो आहेत ते दोन फोटो सोडून द्यायचे. तीन नंबरच्या फोटोवरती येऊन जायचे. तीन नंबरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर मित्रांनो ॲनिमेशनमध्ये यायचे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर कॉम्बोच्या ऑप्शनवरती यायचे. कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ह्याला स्लाइड अँड वेव नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे तुम्हाला ह्या फोटोला ॲड करून घ्यायचे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचे, बॅक येऊन जायचे. आता जो काय समोरचा फोटो आहे त्या समोरच्या फोटोवरती यायचे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे आणि जे काही साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर मित्रांनो ॲडजस्टवरती क्लिक करायचे. ॲडजस्टवरती येऊन तुम्हाला सॅच्युरेशन जे आहे ह्याला मायनस करून घ्यायचे. पूर्णपणे मायनस केलं त्याच्यानंतर राईटवरती क्लिक करून घ्यायचे. तुमचा फोटो जे काय आहे अशा प्रकारे बॅकग्राऊंडला दिसून जाईल. आणि तुम्हाला समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. समोरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जायचे. कॉम्बोमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ह्याला डायनामिक शेक जे ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचे. तिथूनच तुम्हाला जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. समोरच्या फोटोवरती येऊन जाल, त्यावर तुम्हाला फ्लाईंग नावाचं जो काय ॲनिमेशन आहे ह्याला ॲड करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. समोरच्या फोटोला पण हा तुम्हाला फ्लाईंग नावाचं जो ॲनिमेशन आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. त्याच्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला पॅन्डुलम वन नावाचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सुरुवातीला समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. समोरच्या फोटोवरती येऊन तुम्हाला त्याला जे काय आहे स्लाईड अँड वेव नावाचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. समोरच्या फोटोवरती येऊन येऊन जायचे. त्या फोटोवरती आल्याच्या नंतर मित्रांनो लेफ्ट झूम नावाचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक करायचे. जो काय आता समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे.
आणि ह्याला पण ॲडजस्टवरती येऊन जायचं आहे आणि ह्याचं जे काही सॅच्युरेशन आहे तुम्हाला इथे झिरो करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मायनस झिरो करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि आता आपण हा जो काय खाली दोन फोटो ॲड केलेले आहेत त्या त्यावरती तुम्हाला ॲनिमेशन लावायचं आहे. त्यासाठी तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जायचं आहे. कॉम्बोवरती आल्याच्यानंतर मित्रांनो मॅजिक क्यूब वन नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. तर जे काय ॲनिमेशन आहे तुमच्या फोटोला ॲड होऊन जाईल, अशा प्रकारे दिसून जाईल. जो काय समोरचा फोटो आपण लास्टला ॲड केलेला आहे त्यावरती क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर ह्याला पण कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन ह्याला थ्री डी कार्ड फाईव्ह जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्यानंतर त्याला अशा प्रकारे ॲनिमेशन दिसून जाईल. हे थोडे हँग मारतायत इफेक्ट करा तुम्ही करून घ्या मित्रांनो. पण आता सुरुवात सर्व ॲनिमेशन ॲड झालेले आहेत. बॅक येऊन जायचे आहे. बॅक आल्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट ॲड करून घ्यायचे. त्यासाठी तुम्हाला खाली जे काही इफेक्टचं ऑप्शन आहे इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. आता जे काही सुरुवातीला दोन इफेक्ट ॲड केलेले आहेत तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाते. तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता जो काही इफेक्ट आहे ते तुम्हाला हे जो काही ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला फ्लॅश I V नावाचा जो काही इफेक्ट आहे हे भेटून जाईल. हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला दोन फोटोपर्यंत सेट करून घ्यायची आहे. दोन फोटोपर्यंत सेट केल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे तो पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच भेटून जाईल मित्रांनो. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला तर बघा हा जो काही इफेक्ट आहे तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच लॉंगिट्युडिनल जिंटर नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर याची जी काही लेंथ एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केलेला आहे तो ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती येऊन जायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काही ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. खाली ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. डेव्हलपिंग गँगर नावाचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर याची जी काही लेंथ आहे एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सेट झाल्याच्यानंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचं. समोरच्या फोटोवर समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर खाली जो काय पण इफेक्ट ॲड केलेला आहे तो तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जाईल. बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हा जो काही इफेक्ट आहे खाली भेटून जाईल. खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर साऊंड वेव नावाचा जो काय इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला इथपर्यंत भेटून इथपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोत येऊन जायचं आहे. खाली जो काय आपण इफेक्ट ॲड केलेला आहे तो पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच भेटून जाईल.
बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये इलेक्ट्रो ऑप ऑप्टिकल स्कॅनिंग नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ इथपर्यंत सेट करून घ्यायची आहे समोरच्या बीटपर्यंत. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे खाली. तर मित्रांनो आपण खाली जो काही इफेक्ट ॲड केलेला आहे तो ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हा इफेक्ट ट्रेंडिंगमध्येच खाली येऊन जायचं आहे आणि पाहू शकता मित्रांनो लाईट लाईटिंग नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर याची जी काय लेंथ आहे हे पाहू शकता मित्रांनो, एक दोन दोन सेक बारा आता इथपर्यंत ॲड करून घ्यायची मित्रांनो. जे काय आपला हे जो आहे बारा सेकंदाचा जो बारा सेकंद जिथे आहेत त्याच्यासमोर जी काय डॉट आहे ह्या डॉटपर्यंत ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्या नंतर त्याच डॉटच्या तिथं येऊन जायचं आहे आणि समोरचा जो काय हा छोटावाला इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये खाली येऊन जायचं आहे आणि तुम्हाला हे जे काय डार्कन फ्लॅश नावाचा जो काय इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला असे दोन्ही इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत. इथपर्यंत समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर खाली जे काय दोन इफेक्ट आहेत हा ॲड करण्यासाठी तुम्हाला जो काय वरचा इफेक्ट आहे तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर नॅचरलच्या ऑप्शनवरती येऊन जायचे. नॅचरलमध्ये आल्याच्यानंतर लाईटिंग नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्यानंतर हे जी काय लेंथ आहे तुम्हाला इथपर्यंत सेट करून घ्यायची आहे समोरच्या बीटपर्यंत. इथून लगेच त्याच फोटोवरती वापस येऊन जायचे आहे. खाली खाली जो काही इफेक्ट ॲड केलेला आहे तो पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर समोर असं येऊन जायचे आणि जो काही स्पीकर स्पीकर्स नावाचा जो काही इफेक्ट आहे इथे येऊन जायचे आणि हे जो काही मेट्रो मेट्रो जो काय आहे हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्यानंतर अशा प्रकारे इथपर्यंत एक बीटपर्यंत सेट करून घ्यायचे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. समोरच्या फोटोला जो काय खाली इफेक्ट ॲड केलेला आहे तो ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर ग्लोईंग लाईटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. खाली येऊन जायचे. खाली आल्याच्यानंतर मशीनिकल नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केलेला आहे तो पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर हा जो काही तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच प्लॉट स्कॅनिंग नावाचा जो काही इफेक्ट आहे हा भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर अशा इथपर्यंत सेट करून घ्यायचा आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे. खाली जो काय आपण इफेक्ट ॲड केलेला आहे तो तुम्हाला तर मित्रांनो हा पण इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जाईल. बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे. खाली येऊन जायचे. खाली आल्याच्यानंतर डेव्हलिंग विंग्स नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ असेल इथपर्यंत सेट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो सर्व इफेक्ट ॲड करून झालेले आहे. इथून एकदा बॅक येऊन जायचे आणि आता सर्व सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर ओव्हरलीवरती क्लिक करायचे आणि जे काही तुम्हाला पी एन जी दिला आहे हा हा वाला क्रिएट करून हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर सु समोर येऊन जायचं आहे. ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे ॲड ओनलीवरती क्लिक केल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. फोटोवरती आल्याच्या नंतर मित्रांनो जो काय पी एन जी क्रिएट करून दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला याच्यासमोर भेट दिसून जाईल. मित्रांनो ह्याला जे काय नाही असं झूम करायचे थोडं आणि असं क्रॉस करून असं तुम्ही खाली खेचून घ्यायचं आहे आणि खाली सेट करून घ्यायचे. तुमची तुम्ही तुमच्या हिशोबाने सेट करून घेऊ शकता मित्रांनो, हे पाहू शकता. तर असं मी जे काय खाली सेट केलेलं आहे पहिल्यांदा तसंच तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ह्या ही जी काय लेंथ आहे तुम्हाला अशा प्रकारे एकदा खाली ओढून घ्यायची आहे, अशा प्रकारे खाली खेचून घ्यायची आहे. हे जे काय फोटो आहे त्या फोटोच्या खाली आल्याच्या नंतर ह्याला जे काय आहे ती जी काय लेंथ आहे अशी व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर मी अशी सुरुवातीला करून घेतलं आहे, तसे तुम्ही ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर मी हा जो काय पार्ट आहे डिलीट करून घेतो
आहे. हा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे मी डिलीट करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व आपलं जो काय स्टेटस आहे पूर्णपणे क्रिएट झालेला आहे. तर आता जो काय आपला हे जो काय वर ॲरोचा ऑप्शन आहे, ह्या ॲरोवरती क्लिक करून घ्यायचे आणि हा जो काय स्टेटस आहे हा तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.